Snehals journey या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहत आहोत गुळाच्या भरून केलेल्या कडाकणी, ज्या की मला खूप आवडतात आणि मला आवडतात, त्यामुळे मी दसऱ्याला नेहमी ते करत असते, कारण स्वतःची आवड स्वतःच जपली पाहिजे. आणि त्यानंतर यासाठी साहित्य म्हणजे एक वाटी गूळ घेतला होता. वजनाने तो गूळ 150 ग्रॅम भरला होता. त्यामध्ये अर्ध वाटी पाणी वापरायचं. गूळ पूर्ण विरघळून घ्यायचा. रात्री जरी ठेवला विरघळायला तरी चालतो. माझी कामं व्हायच्या आधी मी तो ठेवला होता आणि पूर्ण कामं होईपर्यंत म्हणजे पूर्ण गूळ विरघळला होता. त्यानंतर पावशेर मैदा घेऊन त्यात थोडं मीठ घालून मऊ असं मैदाचे पीठ मळून घ्यायचे आणि थोडा वेळ झाकून ठेवायचे. त्यानंतर बेसन पीठ येथे लागणार आहे. बेसन पीठसुद्धा पावशेरच लागणार आहे. मी घेताना सगळे प्रमाण पावशेरचे घेतले आहे. फक्त गूळ येथे 125 ग्रॅम किंवा 150 ग्रॅम चालतो. म्हणजे पावशेरच्या गूळ 10 बार आणि दोन्ही बेसन पीठ आणि मैद्याचे पीठ पावशेर पावशेर घ्यायचे. हे गुळाचं पाणी एका परातीत ओतून घ्यायचं आणि बेसनाचे पीठ लागेल तसे घालून मळून घ्यायचं. गोळा मऊ होईपर्यंत हे मळून घ्यायचं. त्यानंतर आपण मैद्याचं जे पीठ आधी भिजवण्यासाठी ठेवलं होतं त्यातला एक गोळा घेऊन आणि जे पुरण आपण त्यात भरणार आहोत त्याचा एक गोळा घेऊन पुरणपोळीला कसा आपण गोळा भरतो तसा भरून घ्यायचा. गोळे लांब लांबच ठेवायचे आणि एकदम गोळे करून ठेवला तर लांब लांब ठेवायचं, नाहीतर ते गोळे चिकटून बसतात. त्यानंतर मी हे लाटण्यासाठी घेतलं. थोडं पीठ लावून घ्यायचं कारण चिकटले जातात गोळ असल्यामुळे. आणि पहिला पूर्ण जमेल तितकं काट लाटून घ्यायचं आणि पूर्ण एका पेपरावर सुद्धा मी पहिला ठेवून घेतला आणि मग तळण्यासाठी घेतलं, कारण ह्यात गूळ असल्यामुळे तळताना लगेच कडाकणी करपली जाते. त्यामुळे एक एक करून तळताना कडाकणी उलटी पालती लगेच करून घ्यायची. त्यामुळे मी पेपरवर सगळ्या कडाकण्या आधी लाटून ठेवल्या होत्या. कडाकण्या पेपरवर ठेवतो तेव्हा लांब लांब ठेवायच्या, कारण त्या कडाकण्या चिकटल्या जातात. छान झाली होती कडाकणी. कडेचे काट कुरकुरीत आणि मधी मऊसूत कडाकणी झाली होती. पाहू शकताय तुम्ही, मस्तच. मला मोह आवडला नाही त्यामुळे मी खाल्ली. छान झाल्या होत्या. नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. आणि स्नेहल्स जर्नीला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू परतच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.